आयुर्वेदिक फूड अँड झेंडा वंदन करून दिलं म्हणजे पालकमंत्री पद मिळालं अशातला भाग नाहीये मंत्री भरत गोगावले पालकमंत्री पदाविषयी मंत्री भरत गोगावले यांच्या प्रतिक्रिया झेंडावंदन करू दिलं म्हणजे पालकमंत्री पद मिळाला अशातला भाग नाही अदिती तटकरे यांना टोला देशातील त्यावर आमचं लक्ष आहे त्या अनुषंगाने जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं बाब चालू आहे गेल्या वर्षी तेराशे हेक्टर मध्ये लागवड केली होती यावेळी एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं उद्दिष्ट आहे

आपलं पालकमंत्र्यांचं पद पालकमंत्री म्हणून रायगड जिल्ह्याचं हे स्वप्न अपूरच राहणार का कारण एकंदरीत सगळं वातावरण बघत आहे <coughs> सव्वीस जानेवारी असेल पंधरा तो महत्वाचा दिवस असतो प्रत्येक व्यक्तीच्या म्हणजे आमदारांच्या तरी आयुष्यात अशा वेळी आपल्याला जाणीवपूर्वक टाळलं जातंय असं नाही काय कारण त्यांना पहिलं ते पद दिलं होतं एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं ते थांबवलं त्यांना झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळाला अशातला भाग नाही आहे परंतु आत्ताची ती वेळ नाही आत्ताची वेळ आहे देशाची जी काही युद्धजन्य परिस्थिती चालू आहे त्यावरती सध्या आमचं लक्ष केंद्रित आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढची वाटचाल करतो एकंदरीत आता देश वातावरण युद्धाचं आणि राज्यातलं याच्या राज्याचे या दृष्टीने राज्याने आपली काही यंत्रणा राबवायची भविष्य तसे जर वेळ आली तर ते राबवायचे ठरले कालच आम्हाला आदेश आले होते पहिले की युद्धविराम होतोय म्हणजे थांबतंय आहे परंतु परत रात्री उशिरा फोन आले की त्यांची काय मानसिकता दिसत नाही आणि म्हणून नाहीतर आज आमच्या सगळ्यांचे बाईक रॅली निघून तिरंगा फडकावत आम्ही जयघोष करणार होतो भारत मातेचा आणि वंदे माता <coughs> परंतु मग परत आम्हाला फोन आल्यानंतर आम्ही थांबलो आणि म्हणून आज आम्ही रत्नागिरीत आहोत सर रायगड जिल्ह्याचे आहे रायगड जिल्हा समुद्र समुद्रकिनारी आम्ही रत्नागिरी अशा समुद्रकिनारीच्या दृष्टीने वेगवेगळं असं काय आपण स्थानिक आमदार किंवा मंत्री म्हणून राबवणार आहेत आमच्या खात्यामध्ये जे काय खारलँडच्या जमिनी पाण्याखाली जातात आणि नापिकी होतात त्याच्यावरती आमचं लक्ष केंद्रित करण्याचं बाब चालू आहे कारण अशा अनेक मग ते मँग्रोव्ज वाढतात झाडं वाढतात आणि मग त्या नापिकी होऊन शेतकरी हवालदिल होतो तर त्यासाठी माझं प्लॅनिंग आहे की ह्या मँग्रोव्हचं काय करायचं आणि जे पाणी खारं शिरते ते कसं अडवून ते परत शेतामध्ये शिरणार नाही अशी आमची प्लॅनिंग आहे शरद पवार कृषी मंत्री असताना रत्नागिरी जिल्ह्याला आताच मी सांगितलं मग कृषीचा मेळावा होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेला तेराशे हेक्टर मध्ये आम्ही लागवड केली होती यावेळेला एकोणीसशे हेक्टर पर्यंत जाण्याचं आमचं उद्दिष्ट आहे आणि त्या प्रकारे आमची तयारी चालू आहे विशेषतः रत्नागिरीला शेतकऱ्यांसाठी तो फार अडचणीचा किंवा कमी उत्पन्न देणारा देणार रोज रोज पडणारे रोग किंवा त्यांना येणारे निसर्गाची अनियमित आपण ते हा आमच्या त्याच्यामध्ये वेगवेगळे वेग वेग प्रकार आम्हाला कसे करता येतील की शेतकऱ्यांना आंब्यावरती येणारा काही रोग असेल मोर खराब होतो अवकाळी पाऊस पडतो गारा होतात पडतात ठीक आहे भरपाई हे ते आम्ही देतो तो भाग वेगळा आहे परंतु त्याच्यावरती त्याच्यावरती काय मार्ग आमचं संशोधन नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार